जय भीम, जय शिवराय, जय भीम, अस्सलाम वालेकुम. आज संविधान बचाव मोर्चा जे सुबोध काका काढलेले आहेत, त्यांचं वय 46, 86, 86 वर्ष आहे, सॉरी, 86 वर्ष आहे. हां, 86 वर्ष आहे. हे तरुणांना आहे ना लाजवण्यासारखी गोष्ट आहे, कारण की हे RSSच्या छातावर बसून ह्यांनी आज जे संविधान बचाव मोर्चा काढलेला आहे, हे आपल्याला लाजीरवाणी गोष्ट आहे. आज आपण घरात झोप काढत आहे, संविधान बदलण्याची गोष्ट चालू आहे, सरकार संविधान बदलत आहे, संविधानला संपवण्यात कसं काम करत आहे. आपण दलित, मुस्लिम, वंचित हे लोक काय करत आहे, आपलं काय होणार आहे, आपल्या येणाऱ्या पिढीचं काय होणार आहे हे आपल्याला माहीत नाही आहे. आज काकांनी खरंच आम्हाला जागवण्याचा प्रयत्न आहे आणि वाढत्या अत्याचार, अन्याय, महिलावर दिनदहाडे अत्याचार होत आहे, बलात्कार होत आहे, हे सरकार काय करत आहे? कुठंतरी संविधानला पायमल्ली होत आहे. आपण जागरूक व्हायला पाहिजे. भैयांनी जसं सांगितलंय की अभी झाकी है, पिक्चर अभी बाकी है, तर आम्ही सर्वांनी मुस्लिम समाज व इतर समाज सगळ्यांना घेऊन आता ही सुरुवात केली आहे. यानंतर पेटून उठू संविधान वाचवण्यासाठी आज आम्ही रस्त्यावर आलेलो आहे. कल भी आंबेडकर, आज भी आंबेडकर आणि उद्या भी आंबेडकर सोबत आम्ही आहे आणि संविधानला आम्ही वाचवू. आमचा जीव गेला तरी तयार नाही, मुस्लिम समाज संविधान वाचवल्याशिवाय राहणार नाही, ही आपल्या सर्वांसमोर गवाही देते.